हा इथून आता या रस्त्याला एक जेंट्स माणूस आणि त्याच्या पाठी एक छोटी मुलगी बसली होती. त्या ठिकाणी जाता जाता हा रस्ता पूर्णपणे खचला गेलेला आहे आणि या ठिकाणी अनेक मोठमोठ्या गाड्या आणि शाळांतून जाणारी मुलं या ठिकाणून जात असतात. तिथे मोठी दुर्घटना वारंवार होत आहे. मला वाटतं गेल्या वर्षी पण याच वेळेला ही दुर्घटना झाली होती. तरी एवढं वारंवार होत असताना या सगळ्या गोष्टींकडे मला वाटतं प्रशासन आपल्या यांचं BMC वाल्यांचं काही लक्षच नाहीये असं मला वाटतंय. कारण हे खड्डा बघा, त्याच्यात जर एखादा लहान मुलगा पडला तर जरूर वरती येऊ शकत नाही. आता या ठिकाणी आम्ही थांबवून सगळ्यांना लोकांना सूचना करत आहोत की या ठिकाणी जाऊ नका, कारण ही पूर्णपणे गेल्या वेळी मला वाटतं हा छोटा ज्यावेळी खड्डा पडला होता त्यावेळी हा तिथल्या समस्त रिक्षावाल्यांनी तो खड्डा स्वतःच्या खर्चाने भरलेला आहे आणि आता ही इथे मोठी दुर्घटना होता होता टाळलेली आहे. तर याच्यावर गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि या कुठल्या दापोलीकरांचा या खड्ड्यात जीव जाऊ नये अशी एक प्रामाणिकपणे इच्छा आहे. त्याच्यात लवकरात लवकर आता बॅरिकेडिंग लावूया आपण.
दापोली दाभोळ रोडवर स्टेट बँकेच्या समोर एक रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डा पडलेला आहे. या खड्ड्यामुळे जीवितहानी आता होता होता टळली. दापोली शहरात विकास होत असताना दादांच्या मार्फत मोठ्या प्रमाणात निधी येतोय, पण निकृष्ट दर्जाचं काम आपल्याला केव्हा केव्हा पाहायला मिळतंय. तर सर्व ठेकेदारांना दादा तंबी देतीलच, पण आम्ही कार्यकर्ते म्हणून याच्या पुढे तंबी देतो की तुम्ही ते काम व्यवस्थित आणि उत्कृष्ट दर्जाचे केलं पाहिजे, जेणेकरून दापोली मतदारसंघातील जे काही नागरिक आहेत त्यांच्या जीविताशी कोणतीही खेळ खेळला जाणार नाही याची काळजी ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टरने घेतली पाहिजे. धन्यवाद.